प्रश्न आहे की राज ठाकरेंनी vidhansabha निकालांवर संशय व्यक्त केल्यानंतर आज संपादकीय सामना मध्ये भूमिका मांडली गेली आहे.
हा
त्यात असं म्हटलं की राज ठाकरे यांना पडलेले प्रश्न आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्याला मिळणारे उत्तरही रंजक असेल. या उत्तर संवादाची Maharashtra तील जनता देखील वाट पाहत.
बघा, राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. राज ठाकरे हे narendramodi आणि amitshah यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टीनं amitshah, narendramodi, फडणवीस यांची Maharashtra संदर्भातची भूमिका ही बरी नाही आणि अशा लोकांचे राज ठाकरे मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ गोटातल्या या मित्रानं ईव्हीएमचा घोटाळा आहे, ईव्हीएम मध्ये पडलेली मतं ही कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, हे त्या अदृश्य मतातून आलेलं आहे जी गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकारमध्ये घोटाळा आहे. आता राज ठाकरे यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलं पाहिजे. आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे. राज ठाकरे त्यांना ईव्हीएम वर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि देवेंद्र फडणवीस हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमट जी आहे ती दूर होतील. तर आमचं आव्हान आहे, तुम्ही जेव्हा या प्रश्नावर देवेंद्रजींना भेटाल, एकनाथ शिंदेना भेटाल, तेव्हा तुम्ही ही जाहीर चर्चा लोकांपर्यंत पोहोचवा.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला संशय दूर करतील?
अजिबात नाही, ते खिशात घालतील प्रश्न विचारणाऱ्यांना पुन्हा एकदा, कारण देवेंद्रचा जो खिसा आहे तो श्रीमंत खिसा आहे, तो श्रीमंतांचा खिसा आहे, त्याच्या आतमध्ये जातात त्या खिशात, ते बाहेर येत नाहीत. पण तरी जर कोणाला प्रश्न पडले असतील तर त्यांनी, आपण लोकनेते आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, या नात्याने हे प्रश्न वारंवार विचारले पाहिजेत. तर म्हणजे राज ठाकरे यांनी जे प्रश्न विचारले त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर, हे सगळ्यांच्या मनातले प्रश्न आहेत, हे सगळ्यांना पडलेले प्रश्न आहेत की देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष, एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष, अजित पवार आणि त्यांचा पक्ष जिंकले कसे, ते अजून धक्क्यातून सावरलेले नाहीये. मला तर कळलं की रोज तिघे एकत्र भेटतात, शिंदे, फडणवीस आणि पवार दहा मिनिटं एकमेकांना चिमटे काढतात आणि खरोखर आपण जिंकलोय का, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालोय का, याची खातरजमा करतात.
राजीनामा मागायला
असं देखील सामनामध्ये राजीनामा मागायला हवा राज ठाकरेंनी असं
Congress मध्ये फार काही.
अरे जर घोटाळ्यातून मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, ईव्हीएम घोटाळ्यातून फडणवीसांना, असं राज ठाकरे म्हणतायत, तर त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे.
देखील.
त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे. त्यांच्यावर चहा कसला पिताय?
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.